नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. खूप दिवस झालं ना थोडंसं सायंकाळचं रुटीन दाखवलं नाही. 4 वाजले दुपारचे आणि आज बाजारचा दिवस असतो, खूप गडबडीचा दिवस असतो. ह्यांची पण मळ्यात ते थोडी कामं चालू आहेत, हे पण आले होते घरी नुकतंच. तर अश्विनी चहा ठेव चहा ठेव ह्यांचा एक कालवा असतो, कारण की पटकन फ्रेश होऊन गावात जायचं असतं. आणि जे काय मळ्यामध्ये आता बघा 8-10 दिवस झाले मका वाळवायचं काम चालू आहे. तर भरपूर मका क्वांटिटीमध्ये असल्यामुळं ना थोडंसं एक गडी सोबत लागतोच लागतो, कारण की थोडा माल नाही आहे, भरपूर असं माल आहे, एकट्याला काय उरकत नाही, आम्ही गेलो तरी पण उरकायचं नाही. त्यामुळं घरी आले होते, मस्त सगळ्यांसाठी चहा ठेवला आहे. तर चहा ठेवला का नाही सगळे ना माझ्या भोवती असतात किचनमध्ये. हे एक चांगली गोष्ट आहे, म्हणजे चहाच्या वेळेमध्ये सगळ्यांचं काहीतरी काय बोलणं चालू असतं. जसं की हे मला बोलत होते, आई सई परी साईडला असतात. म्हटलं चला आता इथनं ना माझी चहा केलं का साफसफाईचं वेळ चालू असतं. जसं की बघा आता आज दिवसभर पोरी घरात असते त्या, जसं की त्यांचा तासभरनुसार अभ्यास असतो किंवा शाळेत न्यायचं जे वह्या पुस्तकं असतात का नाही ते इकडं तिकडचं थोडंसं पसरलेलं असतं, तरी दोघीही अगदी व्यवस्थित कपाट त्यांचं आवरून ठेवलेलं असते. बघू शकता तुम्ही, दोघींना एक असं वेगवेगळा कप्पा दिलेला आहे, जेणेकरून हिची वही त्यात नको आणि तिची वही ह्यात नको. तर तसंच म्हटलं अण्णांचा आधी फोटो वगैरे पुसून घ्यावं, मग महाराजांचं. तर मस्त वाटतं तुमच्या सायंकाळच्या वेळेस जेवढी म्हणजे स्वच्छता करेल, जेवढं घर अगदी टापटीप ठेवेल ना तेवढं संध्याकाळच्या वेळेला अगदी फ्रेश असं वाटते. आणि पोरी घरात असलं का नाही त्यांचं पण थोडंसं लुडबुड असतं. घरी आले आले का अभ्यासाला बसत नाही शनिवारचं, कारण की हे बघा एकतर सकाळी लवकर उठलेलं असतात आणि त्यांनाही थोडं घरी आलं का जरा खाणं पिणं किंवा TV मजा मस्ती दोघींचं पण चालू असते. तर मी काय करायला ना त्यात काय मदत करू का मदत करू का दोघींचं पण चाललेलं असते. असंही दररोज झाडताना ना जाळी जाळ झकट म्हणजे चालूच असते, पण कधी कधी थोडंसं डीपमध्ये करावं लागतं, थोडं का होईना धुरळा जातच असतो. तर हॉलमध्ये ना कधी बघा गेल्या वर्षी मेमध्ये घेतलेला कांदा आणखीन आहे असा कांदा आहे, तर आणखीन कांदा सरता सरेना 50 किलो कांदा घेतला होता. तुम्हाला एक सांगते, शोधायला गेले एक वस्तू आणि झाले माझी एवढी कामं, खूप कामं. जसं की बघा सईची एक वस्तू हरवली होती, ती वस्तू काय आहे ते मी सांगू शकत नाही. म्हटलं आता सहज ही TV बघता बघता इथे हरवली काय बघावं म्हटलं. त्याच निमित्तानं जे काय कांदे थोडेफार पसरले होते ना तेही कांदे सगळं नीट ठेवणं होईल, कारण की कांद्यामध्ये जी वस्तू पडलेली असते ते काही दिसत नाही. आणि दुसरी गोष्ट बघा, सारखी सई म्हणते की आई हॉलमध्ये का कांदे ठेवते, हॉलमध्ये असं काय दिसण्यासारखे वगैरे म्हणजे कांदे नसतात. आपल्यालाही वाटतं की थोडंसं साफसुथरं राहावं. बघा आता आपल्या आई चार खोल्यामध्ये मी खरंच खूप समाधानी आहे, हेच मला एकदम भारी वाटतं. जसं की आता एकदम घेतलेत कांदे म्हटल्यानंतर अगदी व्यवस्थित ठेवायला पाहिजे की नाही. एक कोष्टी दिसली, <laughs> ती कोष्टी मारायची इतकी गडबड चालू होती ना माझी, ती निष्ठा का कामाने पोरी त्यालाच भिवून किती वरडत होती की आई तू कोष्टीला पण सोडत नाही. जर मी आता कोष्टीला जर नाही मारले ते परत ती अंडे घालेल, एकाचे 4 जाळे होतील, मग किती घाण होईल आपलं घर. हे बघा कांदे कांद्यामध्ये भरपूर अशी ना धूळ आणि थोडंफार कांदे वर उगवले होते. जे कांदे आता थंडीमुळे उगवायला लागलेत असं मला वाटते. जे कांदे उगवले होत ना ते कांदे थोडेफार आता ते वेस्टेजच जाणार आहेत. जास्तीचे का नाही, एक 8-9 असतील तरीही बघा वर्षभरात आपले किती कार्यक्रम झाले. एकदा वारकऱ्यांना जेवू घातलं, नाही नाही म्हणजे 150-200 लोकांचा स्वयंपाक झाला. परत श्रावण महिन्यात ना भजनकरी जेवू घातलेले, तरी नाही नाही म्हणत 90-80 लोक जेवून गेले. त्यावेळेस कांदे वापरले गेले होते. प्लस बघा कांदे आता बलुतेदारी पद्धत आहे, समोर बघितली की लोक मागतातच द्या आम्हाला थोडी, तर नाही नाही म्हणत ना प्रत्येकाला थोडं थोडं मी दिले असेल. आणि आपला हात कधीही ना थोडंसं वाढतंच असावं, मला तर असं वाटते बघा. तर खाली व्यवस्थित छान साडी हातरून वर आपलं जे काय ठिका आहे का तिथंच ना पूर्ण कांदे मी ठेवून घेतले आहे, आणि जेणेकरून ना त्याला हवा पण लागेल आणि कांदे व्यवस्थित पण राहतील. तर नाही नाही म्हणत इतकी साल आणि धूळ निघाले. जी वस्तू हरवली होती ती का वस्तू सापडलीच नाही. त्यानिमित्ताने सगळं कांदा वगैरे माझं नीट ठेवणं चालू झालेलं आहे. आणि हॉलमध्ये कांदा ठेवायचं कारण सांगते, आईच्या रूममध्ये ठेवावं म्हटलं की तिथे पोरी झोपलेल्या असतात आणि त्यामुळे तिथं मला गचपण नको वाटते. किचनमध्ये तर जागा खूप आटून जाईल आणि बेडरूममध्ये पण ठेवता येत नाही, तिथं पोरींचे 2 स्टडीज टेबल वगैरे आहेत, त्यामुळं दिसून काय येत नाही, पण पोरींना तसं एक वाटत असते. आजकालच्या मुलांना काय अगदी सुटसुटीत असं घर असावं वाटतंय, त्यांच्या बाजूने ते अगदी बरोबरच असतात असं मला वाटतंय. लागलीच ना जी काय बेडशीट वगैरे खॉटवरचे असतात ना ती सगळी झडाझड झटकून घेतली आणि झाडून काढायला घेतलं. जसं की बघा झाडताना दोघींचं चाललं होते की आई आम्हाला काहीतरी काम दे काम दे, आज आम्ही फ्री आहे फ्री आहे तोवर काहीतरी आमच्याकडनं करून घे. म्हटलं आधी ना मी 1-2 खुर्च्या पुसून घेते, मी आधी कशी पुसते बघ, कारण की बघा कानो कोपऱ्यांना पोरांना एवढं कळत नसतं, मग वरचं वरचं काहीतरी पुसून मग मोकळं होईल म्हटलं परीला. परीला म्हटलं तू मग खुर्च्या पुस, सईला म्हटलं तू मग फरशी पुसून घे. म्हणजे मला ना थोडीशी दुपारची जी भांडी असतात पोरं आल्यानंतर डबे वगैरे भांडी म्हणा किंवा शेळ्यांचे वगैरे जे काय असतात ते तर आई करतातच करतात, पण मध्ये मध्ये माझं पण असतंय एकटीला पण मग आईनं खूप होऊन जातं. आणि गार्डनमध्ये पण आता इतकं पाला वगैरे पाचोळा पडतो ना, खूप पडतो, मग अशी भरपूर अशी आम्हा कामाला असतात, कामं असतात. 4 वाजले की आम्हाला ना संध्याकाळचे 6 6:30 कधी वाजतात कळत नाही, कारण की परिसर पण खूप मोठा आहे आणि जितकं तुम्ही परिसर स्वच्छ ठेवता ना तितकं क्लीन पण राहतं, विचुकाटा येत नाही. इतकं सारं करूनही घुशीचा शिरकाव आहे एवढंच की बघा साफसफाई असून देखील आम्हाला त्याच्यासाठी ना कुठलं औषध वगैरे का ठेवता येईना ते एक सांगते कारण की लकीवर आता पोरींचं इतकं जीव बसलं आहे. लकी चुकून जर तो काय आहे म्हणून जर तो खाल्ला किंवा मनू म्हणजे आपली मांजर ती खाल्ली तर केवढ्यात पडायचं, त्यामुळे आम्ही ते दुर्लक्ष करतोय. पण आता ते जास्तीचंच व्हायला लागलंय, काय करावं ते कळेना. दररोज उठलं का नाही घुशीची बिळं पाडलेले ते सगळं बुजवायचं, हे एक आमचं आता डेली रुटीनच झालंय असं समजा. तर हे बघा खुर्च्या वगैरे थोडंसं ना किमान 8 दिवसातून एकदा तरी का होईना ना पुसून घेतेच घेते. थोडंसं चकाकी येते. एकदा जर डागं पडली का मग डागच पडून जातात. जे काय अरसे वगैरे आहेत ते पण लागलंच ना सगळी पुसून घेतली. तर एका बाजूला ना सईसाठी बघा असं तिला ना सगळं साहित्य एकदमच आणून देते. एवढंच की पोरीनं सगळं हातात आणून द्यावं लागतंय आणि काम झालं की तिथंच ठेवतात का माहिती. मग मला काय वाटतंय, एवढं जरी केलं, एवढं जरी माझं काम हलकं केलं तरी मला खूप झालं असं वाटतंय. मग हे सगळं साहित्य आणून दिलेलं परत बाहेर ठेवायचं. आणि ते आमच्या आई साहेबाचं काम सांगते, चुलीला शेगडीला मस्तपैकी असं ना पोतारा वगैरे दिलेला आहे. जी काय एवढी सगळी मका आहे का आईने वाळत घातलेली, आईचं काय काम काय थोडं नसते. सगळे आम्ही असं कामात एकमेकांच्या बिझी असतो. आणि असं फ्री झालं का परत आपल्या कट्ट्यावरती किंवा बाहेर आत परत आम्ही गप्पा मारत निवांत दिवसभराचं इकडचं तिकडचं किंवा ह्यानी मळ्यात काय केलं किंवा घरातलं पोरींचं काहीतरी काही चालू असते घरात, आई शाळेत आज असं झालं तसं झालं सांगणं चालू असते. आणि आज शनिवारचा बाजार होता ना, बाजारातून ह्यांनी बघा ह्यांना म्हटलेलं मी पालेभाज्या भरपूर आणा, कारण की मुलींना खाणं किंवा आम्हाला पण खाणं कधीही चांगलंच. तर मेथीची भाजी आणलेली, कोथिंबीर आणलेली, तुम्हाला सांगते पालकाची एक गड्डी होती, परत करड्याची एक गड्डी होती, परत चाकवतच एक, आणि बटाटे तर लागतातच. गेल्या शनिवारी बटाटे आणले नव्हते तर घरात ना थोडंसं चुकल्या चुकल्यासारखं होत होतं. टमाटे, आलं, मिरच्या असं आजचं बाजारामध्ये ह्यांनी भाजी आणलेली आणि वांगी, ही सगळी भाजी ना अगदी व्यवस्थित असं फ्रीजमध्ये ठेवून घेते. आणि आज संध्याकाळी ना म्हटलं आता इतकी छान फ्रेश हिरवीगार भाजी आहे तर मेथीचीच भाजी बनवून घेऊया. तर मिरच्या नीट करून ठेवताना फ्रीजमध्ये मात्र ना मी सगळ्यांना देठं काढून ठेवायचं, जेणेकरून तुम्ही ना 15-20 दिवस जरी मिरच्या तुम्ही असं ठेवल्यात काही सुद्धा होत नाही, मिरची नासत नाही काय, आणि अगदी व्यवस्थित अशी मिरची राहते. साईडला सई आणि परी दोघे पण होते, कॅमेरा सईच्या हातात होता, ती तिच्या शाळेतलं काय तर काय सांगत असते, गाडीतले पण गप्पा सांगते, परी तिच्या साईडचे गप्पा सांगत होती. असे आमचे थोडेफार गप्पा मारत मारत कामं होती. तसंच म्हटलं चला पोरींना पण बोलायचं होऊन जाते. आणि खरंच सगळ्यात आहे किती छान कमेंट केलेले इथं आईबद्दल किंवा पोरीबद्दल, माझ्याबद्दल, खरंच खूप छान वाटतंय. तर सगळ्यांना खूप मनापासून धन्यवाद. तर मेथीची भाजी करण्यासाठी बघा हिरवी मिरची भरपूर असं घेतलं, झणझणीत करायचं आहे ना मला. हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणा जर ओबडधोबड करून घ्यायचं, तेल घेतलेलं आहे, जिरे मोहरी, जे काय मी मसाला वाटून घेतला होता हिरव्या मिरचीचा ते पूर्ण तेलामध्ये ना छान परतून घ्यायचं. कामामध्ये मला बघा डाळ भिजवायचीच लक्षात राहिली नाही, तर ताजी ताजी मेथी असेल ना, डाळ नाही घातली तर पण चालते, पण शक्यतो डाळ घातलेली मेथी खूप छान लागते आणि ताजी मेथी असेल ना कडवट बिलकुल लागत नाही. आता म्हटलं आता ही डाळ शिजायची कवा, तर एक माझी एक ट्रिक आहे, जेव्हा हरभऱ्याची भाजी किंवा मेथी मी बनवते, जर डाळ शिजवायची मला लक्षात नसेल तर थोडंफार ना त्याच्यामध्ये आता तर परतताना जर मसाला घातलाय, मीठ, परत हळद घेतलंय आणि थोडंसं पाणी वाढवायचं ह्याच्यामध्ये आणि चांगलं बारीक गॅसवरती 5 ते 6 मिनटं ही मिरची पण शिजून जाईल, लसूण पण छान शिजून जाईल. आणि दुसरी गोष्ट, डाळ पण चांगली अर्धी कच्ची ना शिजून जाते आणि ह्याचा एक फ्लेवर खूप छान उतरतो भाजीमध्ये, का माहिती ह्या शिजलेल्या पाण्याचा. तेव्हा मात्र स्वच्छ धुतलेली मेथी ना ह्याच्यामध्ये मी मिक्स करून घेते, जेणेकरून मेथीची भाजी पण खूप छान होते, डाळ पण शिजली जाते. जेव्हा ना गडबड असेल, जेव्हा मी विसरली असेल त्यावेळेस मी ही ट्रिक स्वतः तर मी फॉलो करत असते. आणि आज एकादस एका बाजूला ना आईंच्या फराळीची तयारी चालू आहे, जसं की वरीचं भात आणि उपवासाची आमटी आणि आमच्यासाठी ना अशी मेथीची भाजी आणि मस्त ना बाजरीची भाकरी. इतकं छान बेत होता ना आज, गरम गरम इतकं भारी लागलं ना मला ही मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी अप्रतिम अशी लागते. तुम्ही नक्की अशा पद्धतीनं करून बघा.
ही आपली रात्रीची झोपाई आता सोय चालू आहे. कसली कोप म्हणते ती? घोडी कोप. आता ही कशासाठी असं केलं असेल तर आता कसं थंडी आणि धुकं भरपूर पडते आणि पहाटं पहाटं कसं होतं अक्का रानात असे बघा, ही 100 ठिकी भरलेली आहे ती. आणि इथे एक कमीत कमी किती भरतील रे?
175, 200.
अच्छा, म्हणजे हे 70 ते 80 पोती अजून भरतील आणि 100 ठिकी भरून ठेवली ती 100 पोती. आणि ह्याच्यासाठी आपण रात्री झोपायला येतो दररोज. आणि दररोज म्हणजे 2 दिवस झालं धुकं आणि दायवार भरपूर पडते, त्यामुळे आपदा भरपूर झाली. ही आज सोय अशी केली, आज झोप चांगली आहे. चला वर लय पडतं आणि आपलं पांघरून जे आहे सकाळी आपण उठलो संध्याकाळी आपल्याला काय एवढं दायवार नसतं आणि धुकं पण जास्त नाही, थंडी जरा कमी असते. आणि पहाटं पहाटं 3च्या पुढं, 2-3च्या पुढं चांगले थंडी वाढते आणि दायवार पडतं आणि पूर्ण पांघरून वल्लकीच होतं आणि जास्त थंडी वाजते. थंडी वाजू नये म्हणून आपण आता हे अशी हे बघा, हे अशी कोप केलेली. आता रात्री याला थंडी पण वाजणार नाही, वारं पण नाही, काय नाही. ही कोप कशासाठी तर रात्री आपण झोपायला येतोय तर वर लय पडतं आणि आपलं पांघरून जे आहे सकाळी आपण उठलो संध्याकाळी आपल्याला काय एवढं दायवार नसतं आणि धुकं पण जास्त नाही, थंडी जरा कमी असते. आणि पहाटं पहाटं 3च्या पुढं, 2-3च्या पुढं चांगले थंडी वाढते आणि दायवार पडतं आणि पूर्ण पांघरून वल्लकीच होतं आणि जास्त थंडी वाजते. थंडी वाजू नये म्हणून आपण आता हे अशी हे बघा.
आपली वर्षभराची मेहनत वाया जाऊ नये आणि आता मकाचं दर पण खूप कमी झाले, खूप वाईट वाटतं. त्यासाठी हे बघा असं राखायला जावावं लागतं आणि काहीतरी काही जुगाड करून ना शेतामध्ये जावंच लागतं. असा आजचा ब्लॉग होता, कसा वाटलाय मात्र सांगायला अजिबात.